maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी वंचित आघाडीचे उपोषण. शिरूर अनंतपाळ येथील तहसीलदारांच्या निलंबनासह विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज दिनांक 7 जानेवारी रोजी 3 दिवस झाले उपोषण तहसील कार्यालयासमोर सुरू आहे. प्रशासन उपोषणकर्त्याकडे लक्ष देत नसल्यानं हलगी वाजवून जागे करण्याचा प्रयत्न केला आहे. शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयाच्या तहसीलदारांच्या निलंबनासह आरी येथील अंगणवाडीची पडीक जागा अभ्यासिकेला देण्यात यावी, तहसील व पंचायत समितीत बायोमेट्रिक बसवावे, गायरान जागेत घरकुल कायम करून देण्यात यावे, तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी बहुजन विकास आघाडीच्या वतीने उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हलगी वाजवून आंदोलन करण्यात आले. तालुकाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, सचिन गंडले, ज्ञानोबा गायकवाड, बालाजी कांबळे, रमेश सूर्यवंशी, विशाल गायकवाड, रोहित सूर्यवंशी, नारायण भालेराव, ॲडव्होकेट विनोद कांबळे, जयसिंग गायकवाड आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
वंचित बहुजन आघाडी शिरूर अनंतपाळ तालुक्याच्या वतीने आमरण उपोषण तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे विविध मागण्यासाठी चालू आहे. त्यातील प्रमुख मागणी आहे या तहसील कार्यालयाचे तहसीलदार किशोर यादव यांनी जातीवाचक शिवीगाळ करून वंचितच्या कार्यकर्त्यांना मौजे आरी येथील प्रकरणाविषयी जाब विचारण्यास गेले असता शिवीगाळ करून कार्यालयाबाहेर जावा असं जातीवाचक बोललेलं आहे. त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे वंचितची मौजे आरी येथील पडीक अंगणवाडीची जागा आहे ते ज्याची वर्षानुवर्ष गावकरी समस्त बौद्ध बांधव मागणी करत आहेत की बौद्ध विहार तथा अभ्यासिका यासाठी ती जागा उपलब्ध करून द्यावी म्हणून ही प्रमुख मागणी त्यामध्ये घेऊन उपोषण वंचितचे तालुकाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी करत आहेत. त्याचबरोबर यामध्ये तिसरी मागणी आहे गायरान जमिनीवरील जी घरं आहेत ते घरं कायमस्वरूपी करण्यात यावेत व घरकुलाचे हप्ते तात्काळ मंजूर करण्यात यावेत. यामध्ये चौथी मागणी आहे की तहसील कार्यालय व पंचायत समिती यामध्ये बायोमेट्रिक मशीन बसवण्यात यावे, कारण यामध्ये खूप भोंगळ असा कारभार चालू आहे. कोण कधी येते कधी जाते काहीच मेळ लागत नाही आणि शनिवार रविवारी सुद्धा इथले ऑफिस कसं काय चालू राहतात हा प्रश्न इथल्या सामान्य माणसाला पडलेला आहे. आणि यातील शेवटची मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा तालुकास्तरीय पुतळा उभा करण्यासाठी शासनाने आम्हाला जागा उपलब्ध करून दे. या प्रमुख मागण्यासाठी आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी यांची तब्येत खालावत चाललेली आहे, पण प्रशासन त्यांच्याकडे कसल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही, त्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाहीत. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी हलगी बजाव आंदोलन करण्यात आलेलं आहे. झोपी गेलेल्या प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी एक वेगळं आंदोलन या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय भीम, जय वंचित.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकरांचा.